शुभ संध्याकाळ, राम रामजी. चला बघा आपलं चाललेलं आहे स्वयंपाक मस्तपैकी छान छान झणझणीत. तर चला आता मी कुकर लावले ठेवलेला आहे आणि आता मी टाकणार तेल पण टाकलं आहे राईचं. आपल्याला बनवायचं आहे साबत मसूर. त्यासाठी मी घेतलेला आहे टमाटर, धनिया, हिरवी मिरची आणि लसण आणि प्याज. आणि सगळ्यांनी या संध्याकाळचा चहा प्यायला. हे बघा चहा झालेला आहे मस्त. हे बघा रवीनाला पण दिलेला आहे. हे बघा रवीना चाललंय तिकडं काहीतरी काम. तर चला आता मस्त संध्याकाळची साय स्वयंपाकाची तयारी आहे. हम्म दाखवते. तर चला हे बघा मी टाकणार आहे मस्त जिरा जिरा आणि हिरवी मिरची, लसण. हिरवी मिरची हो का थोडीशी टाकलेली आहे पोरांसाठी, तरी पण खात्यात पोरं बरं का, पण लय तिखट नाहीत खात अजून. चला हे बघा मस्तपैकी कांदा झालेला आहे. आता मी टाकते धनिया आणि टमाटर. आता ह्यातच टाकून घेते हळदी, लाल तिखट आणि नमक. त्याला आपण टाकलेलं ह्यात हळदी, लाल तिखट आणि नमक हलवून घेते आम्ही. चला हे बघा मस्त टाकले हळदी, लाल तिखट आणि नमक. हम्म साबत मसूर हा का मस्त टाकून घेतलेला आहे मी. साबत मसूर म्हणजे अख्खा मसूर, अख्खा मसूर ते बनवायचे आपल्याला. चला आता ह्यात घेते मी पाणी टाकून. चला पाणी टाकून घेते मी आता. चला आता घेते पीठ मळून ना मी. चला हे बघा मस्त आता मीठ टाकलेलं आहे मी, मस्त पीठ मळून घेते आपलं गुस्से मार पीठ. हे बघा पाणी पण घेतलेलं आहे. चला आपलं कुकर पण लागलेलं आहे व्हायला. चला हे बघा मस्त पीठ मळलेलं आहे आपलं. आता अजून दाखवते पुढं. चला अजून पुढं दाखवते.
लागलेली आहे. चला आता मस्तपैकी रोट्या बनवायचं चाललेलं आहे माझं, कारण रिशू रोहनला जायचं आहे ड्युटीला. तर त्याच्या ड्युटीसाठी आहे ना त्याची रात्रपाळी, तर ते इथून निघतो साडेपाच वाजता. तवर स्वयंपाक रेडी ओके होय जायलाच व्हायलाच पाहिजे. त्याच्यामुळं तीन वाजताच लागावं लागतं, साडेतीनला स्वयंपाकाला. तवा कुठं स्वयंपाक संध्याकाळचा होतोय. मग संगच पोरांचं पण बनवत असते मी, संगच पोरांचा स्वयंपाक बनवते, लहान पोरांचा, मोठ्या पोरांचा, सगळ्यांचा आमचा. म्हणजे रोहनचं पण होतं आणि आमचं पण होतं. तेव्हा ते पोरगी लागली, सुरुवात झाली बरं का तिची क्या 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 करायला. ह्या का बघा, ह्या का कशा बनल्यात मस्त रोट्या बनल्यात का नाही. टोपलंभर रोट्या केल्यात मी. आणि रवीनाचं पण चाललेलं आहे. हाय कर दे रवीना.
हाय.
हा का रवीनाचं पण काम चाललेलं आहे. हा का हे येते ना दूध, गूळ, अजून बडीशेप, सूट आणि हे का गुलगुले. गुलगुलेचे पण चाललंय तिचं तयार करायचं. ह्या का इकडं भात पण व्हायला लागलेला आहे, इकडं मस्त भात व्हायला लागलेला आहे. आपल्या रोट्या पण झालेल्या आहेत आणि आपली भाजी पण झालेली आहे. हाय कर दे आयुष.
हाय.
हां आणि चला आता मस्त आपल्या रोट्या अजून दोन चार राहिल्या, त्या रोट्या बनवून घेते. आता रवीनाचं स्पेशल मम्मी गुलगुले बनव, तर आता ते पण मळून द्यायला लागले गुळ गुलगुल्याचं. आता मी ते गुलगुले पण बनवून घेते. हा चला हे का मस्त आपलं. हा काय बनवलंय हे आपण, काय बनवलंय हे बनवलंय साबत मसूर, अख्खा मसूर. हो का अख्खा मसूर बघा मस्त भाजी तयार झालेली आहे, डाळ छानपैकी. आता मी वाढते रोहनला जेवायला, कारण त्याला जायचं दिये रे कटोरी, त्याला जायचं मस्त तस ड्युटीला, तर त्याच्यामुळं त्याचं आता लगेच.
धर्मेंद्र की छोरी का छोरा हो गया.
हो का चला. <laughs> काय म्हणलं काय माहिती पोरग. मला स्वयंपाक भाजीचं चाललं होतं, म्हणलं आता ह्याला जेवण वाढलं ना बस आता ते जेवण करल आणि घेऊन जाईल. हे बघा, हे आहे डाळ आणि हे आहेत रोट्या आणि ह्यो आहे रोहन. हाय, नाईट चालू आहे त्याची.
या जेवायला,
हां, हे लहान पोरगं बरं का, रवीना सगळ्यात मोठी आणि हे बारका लहान आहे सगळ्यात, आणि मधवा रो ऋषी. हे शेंडफळ आहे बघा. जेवाय बोला बाळा.
या जेवायला.
चाललंय त्याचं जेवण, त्याला जायचं ड्युटीला. चला, हे बघा मस्तपैकी स्वयंपाक आजचा झालेला आहे आपला. हा, तर स्वयंपाकामध्ये केलेलं आहे साबत मसूर, साबत मसूरची डाळ और हे आहे रोट्या, टोपलंभर रोट्या बनवल्यात बघा. हो का, माशांचं लय एलर्जी हो का, टोपलंभर रोट्या. मस्त आपला साधा राईस पोरांसाठी, आणि पोरांमुळंच थोडीशी कमी तिखट बनवलेली ही. आणि आपल्याला आज बनवल्यात मस्त गुलगुले. हम्म, तर कसं वाटलं तुम्हाला आजचं ते पण सांगा. हा, राईस आणि ह्या रोट्या. आणि रोट्या काय आहे पण आहे ना, ह्या बघा मला आहे ना ह्यांचं आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, लय माश्या. काय करू आता ह्या माशांचा इलाज? हां, आता कोणी सांगतंय काय काय सांगतंय, पण आता इकडं कुठल्या ते धूपबत्ती आपल्या इकडं धूप काडी मिळते आणि हे मिळते, मला नाही वाटत काही मिळत असेल म्हणून. कारण आहे ना हे हरियाणामध्ये लय खेड आहेत, ही खेडेगाव इकडचं. हे बघा झाकून ठेवायचं असं सगळं. आणि हे म्हणजे मी बनवते आत्ता, त्याच्यामुळं हे बघा हे बघा माझं बनवायचं चालू आहे. तर स्वयंपाक आजचा कसा वाटला ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. माझं कामच चालू आहे अजून, तुम्ही बघत असाल का हातबीत सगळं पिठाचे तसेच आहेत. आणि रोहनला जायचं आहे ड्युटीला, का बसलाय, खोली आहे गेट, हो का बसलेला आहे रोहन. तर त्याला जायचं आहे ड्युटीला, त्याचं जेवण चाललेलं आहे, त्याचा डब्बासुद्धा पॅक करायचा आहे अजून. आणि पोरं बाकीचे सगळी बाहेर आहेत. आता मी काय तुम्हाला दाखवत नाही कारण व्हिडिओ मग लय मोठं होतं आहे. रवीना, हो का पोरं पोरं कुठे आहेत? बरं हे का, हे आता त्यांना देते पोरांना. धर, नाही नाही दे सगळ्यांना वाट. हे का गुलगुले चालवले बाहेर.
पोरांना खायला, पोरांसाठी लय असते हा माझं. ते म्हणले गुलगुलं खायचं, तर मग म्हणलं चला तुमचे गुलगुलेच बनवते. मस्त ह्याला दूध, दुधात गूळ, साखर, इलायची, अजून काय म्हणतात ते बडीशेप आणि थोडीशी सूट चांगली वाटायची. आणि ती आहे ना मस्त दुधामध्ये आहे ना गरम थोडंसं करून आणि त्या सगळं हे पीठ असं मळून घ्यायचं. ह्या का मी बनवते पीठ असं मळून घ्यायचं आणि पीठ मळलं का नाही एक नंबर लागतात बघा मुलायम. दाखव का एकदा हे करून लाई गुलगुला, एवढे सॉफ्ट होते आणि एवढे छान लागतात ना, लय मस्त लागतात. चला मला आहे ना ह्यात हात द्यायना मी, मला रोहनचा टिफिन पॅक करायचा आहे आता. हा हा सगळ्यांना दे पोरांना. हे का खोली आहे, हे का आहे का असं ले आत वाडे देख है का बया, हे बघा हे बघा आराम ते खाली आराम ते. हे का गुलगुले हे का. आणि खाणारी बघा आमची पोरं सगळी. हे बघा हाय कर दो, हाय कर दो मुँह ते
हाय
कर दे रे तू भी.
बाय.
<laughs> केलं बघा त्यांनी, सगळे हाय करतात, त्यांनी बाय केलंय. हम्म.
आजा आजा.
तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. कसं वाटलं आजचं स्वयंपाक जेवण ते पण सांगा बरं का.
बाय.